Dombivali मध्ये पुन्हा एका कारखान्याला भीषण आग लागली आहे. MIDC मधल्या इंडो एमाइन्स या कंपनीला ही भीषण आग लागली आहे आणि आगीनंतर आता धुराचे मोठमोठे लोळ या ठिकाणी आकाशात पसरलेत. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचं काम सुरू आहे. अभिनव शाळेजवळच ही कंपनी होती. दरम्यान 23 मेला MIDCतल्या अमुदान केमिकल कंपनीच्या बॉयलरचा स्फोट झाला होता. भीषण आग या ठिकाणी लागलेली होती आणि पुन्हा एकदा आग लागल्यानं डोंबिवलीकरांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. Dombivli मध्ये तर आपल्याबरोबर सध्या या संदर्भात बोलण्यासाठी Ravindra Chavan आहेत, भाजपचे नेते. रवींद्रजी, पुन्हा एकदा Dombivli मध्ये हे आग डोंब उसळलेला आहे, कंपनीला आग लागल्याचं कळतंय. काय सध्याची या संदर्भातली माहिती आपल्याकडे सर?
इंडो एमेन्स म्हणून ही कंपनी आहे. या कंपनीला, केमिकल कंपनीला आग लागलेली आहे. आग थोडी मोठ्या प्रमाणात लागलेली असल्यामुळे आता घटनास्थळी सर्वच्या सर्व अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या पोहोचलेल्या आहेत. त्या आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. आजूबाजूला आणि असणाऱ्या कंपन्यांमध्ये आग लागू नये किंवा पसरू नये म्हणून तिथले असणारे कंपनीचे जे मॅनेजर आहेत सुधाकर पाटील यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की तुमच्या कंपनीतून आणि आजूबाजूच्या कंपनीतून सर्वांना बाहेर काढावं आणि सुरक्षित सर्वच्या सर्व त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी बाहेर काढलेलं आहे असं त्यांनी मला आता दिलेली माहिती आहे.
हां जी.
आणि आजूबाजूला ज्या नागरिक आहेत त्या नागरिकांना सुद्धा सुरक्षित स्थळी घेऊन जाण्यासाठी तिथले असणारे स्वयंसेवक आणि कार्यकर्ते हे लागलेले आहेत. त्यामुळे पोलीसही घटनास्थळी आहेत, त्यामुळे घटनास्थळी काही अपरित घडू नये याची तेही काळजी घेतात.
अगदी रवींद्रजी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत जे काही घडलंय त्यामध्ये जीवितहानी कुठली नाहीये ना? आपल्याकडे या संदर्भातले काही डिटेल्स?
मी आत्ताच त्या कंपनीच्या मॅनेजरशी बोललो, तशी परिस्थिती आता म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसे कंपनीमध्ये आता कोणी नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुन्हाही मी त्यांच्याशी संपर्कात आहे, म्हणजे अजूनही काही अपडेट्स आले तर मी तुम्हाला सांगतो.
अगदी रवींद्रजी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, Dombivli मध्ये सातत्यानं आग लागण्याच्या घटना आणि MIDC मध्ये मुख्यतः कंपन्यांमध्ये स्फोट होणं, आग लागणं अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना सातत्यानं होत राहत आहेत.
हॅलो,
काय नेमकं आता आपल्याला प्रशासनाकडून शासनाची धोरणं यासाठी आखायची आहेत?
TV खरं म्हणजे या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन इथल्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या ज्या केमिकल कंपन्या ज्या आहेत त्यांना स्थलांतरित करण्याच्या संदर्भातले ऑलरेडी प्रक्रिया सुरू केलेली आहे.
होय
लवकरच त्या संदर्भातला निर्णय ते घेऊन तशा परिस्थिती नक्की करतील यात काही शंका नाही.
रवींद्रजी, मात्र उद्योजकांचा या सर्व धोरणांना विरोध आहे, तिथनं स्थलांतरित होण्यासाठी.
त्या संदर्भातलं योग्य जे धोरण जे आहे ते धोरण उद्योजक आणि सगळ्यांना घेऊन करणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे MIDC आणि सगळी मंडळी किंवा त्या कंपनीचे उद्योजक हे सगळेजण एकत्रपणे त्या संदर्भातला बैठक घेऊन त्या संदर्भातला योग्य जो निर्णय असेल तो निर्णय शासन म्हणून नक्की घेणं हे गरजेचं आहे आणि ते लवकरच घेतील आणि त्या संदर्भातल्या काही बैठका सुद्धा झालेल्या आहेत.
ठीक आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आपण जरूर याकडे आणखी सातत्यानं लक्ष द्याल ही अपेक्षा आहे. डोंबिवलीकरांचा जीव एक प्रकारे खरं तर धोक्यात आलेला आहे MIDC मध्ये लागणाऱ्या सततच्या आगीमुळे. धन्यवाद सर, zee 24 taas बरोबर बोललात आणि आपली ही प्रतिक्रिया दिलीत. Ravindra Chavan आपल्या बरोबर होते आणि Dombivali मध्ये पुन्हा एकदा ही आगीची घटना घडलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही आग लागलेली आहे. आपण ही दोन कॅमेऱ्यातली दृश्य याच कंपनीची पाहतोय. आगीचे लोटच्या लोळ उठत आहेत, एकीकडे धुराचे लोळ संपूर्ण आकाशामध्ये पसरलेले आहेत आणि पुन्हा एकदा हा आगडोंब Dombivli मध्ये उसळलेला पाहायला मिळतोय. आतापर्यंत जीवितहानीची कुठली जीवितहानीची घटना या ठिकाणी घडलेली नाही असं आत्ताच आपल्याला Ravindra Chavan, मंत्री Ravindra Chavan यांनी सांगितलेलं आहे. कंपनीच्या मालकांबरोबर त्यांचं बोलणं झालेलं आहे. तर MIDC मधल्या इंडो एमाइन्स या कंपनीला ही भीषण आग लागली आहे. आगीनंतर धुराचा मोठा लोळ आकाशामध्ये पसरलाय आणि अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचं काम शर्थीनं सुरू आहे. कॅमेरा 1 आणि कॅमेरा 2 या कंपनीतले ही दृश्य आपण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहतोय. पुन्हा एकदा आगडोंब उसळलेला Dombivli मध्ये अभिनव शाळेजवळ ही कंपनी होती आणि 23 मेला आपण अशीच एक घटना पाहिलेली होती. संपूर्ण महाराष्ट्रानं Dombivli मध्ये मोठा स्फोट झाला होता कंपनीमध्ये. अमुदान केमिकल कंपनी होती आणि त्यावेळी या स्फोटामध्ये अनेक जणांचा मृत्यू झाला होता, अनेक जण गंभीर जखमी झाले होते. आसपास सुद्धा मोठं नुकसान या स्फोटामुळे झालेलं होतं आणि आपण पाहतोय लांबून ही दृश्य आगीचे धुराचे लोटच्या लोट, काळे धुराचे लोट संपूर्ण डोंबिवलीतल्या अवकाशामध्ये सध्या पसरलेले पाहायला मिळतात. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. आतिश, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे, काय अपडेट्स आपल्याकडे येतात?
सध्याची परिस्थिती बघता तर जी बाजूची जी कंपनी आहे वसंत स्टाईल, तिला सुद्धा आग लागलेली आहे. बाजूला जी इंडो कंपनी, तिला 10:15 वाजता दरम्यान अचानक आग लागली होती. त्याच्यामुळे बाजूला लागून जी वसंत स्टाईल आहे तिला सुद्धा आग लागलेली आहे. त्याचप्रमाणे बाजूला ज्या गाड्या ज्या लावलेल्या होत्या रस्त्यांवरती त्यांना देखील पेट घेतली. 4 ते 5 ज्या गाड्या आहेत त्या सुद्धा जळून खाक झालेल्या आहेत. अग्निशामक दलाच्या कल्याण, Dombivali, त्याचप्रमाणे उल्हासनगरच्या देखील गाड्या आलेल्या आहेत. आगीवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र केमिकल असल्यामुळे आग विझवायला थोडासा हे होत आहे. आणि जी कंपनीमध्ये जे सकाळचा वेळ होता त्यामुळे कंपनीमध्ये जे कामगार होते त्यांना लगेचच आग लागल्याचं समजल्यानंतर जे कंपनीमध्ये जे कामगार होते ते लगेचच बाहेर पडले. त्यामुळे कोणतीही जीवितहानी अद्याप झालेली समस्या अग्निशामक दल ते आगीवरती नियंत्रण आणण्याचा पूर्णतः प्रयत्न करत आहेत.
अगदी ही खरंच खूप सुदैवाची बाब आहे की जीवितहानी आतापर्यंत झालेली नाहीये, मात्र ही आग पसरत चालली आहे. आतिश, काय नेमकं कारण आहे आग आणखी पसरत चालली आहे, अजूनही आगीवर नियंत्रण येत नाहीये?
तो आगीवरती अजून नियंत्रण, कारण केमिकल जे आहे ते केमिकल कंपनी असल्यामुळे आगीवरती नियंत्रण यायला थोडासा वेळ लागणार आहे. अग्निशामक दलाकडनं सांगण्यात येतं. मात्र बाजूला जी लागूनच कंपनी जी वर्षा स्थायी जी कंपनी आहे तिने जी पेट घेतलेला आहे त्यामुळे त्या कंपनीचा पण पूर्णतः नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या ज्या कंपन्या आहेत त्या सुद्धा खाली करण्यात आलेल्या आहेत आणि 1 किलोमीटर पर्यंतचा पूर्ण जे रस्ते जे आहेत ते संपूर्णतः पोलिसांनी बंद करण्यात आलेले आहेत. कोणतीही मोठी दुर्घटना घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून त्याचप्रमाणे महापालिकेची ज्या अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या, त्याचप्रमाणे उल्हासनगर आणि अंबरनाथ च्या गाड्या आहेत त्या सुद्धा मागवण्यात आलेल्या आहेत. मात्र अग्निशामक जे आहेत ते पूर्ण शर्थीचा प्रयत्न करत आहेत.
अगदी अतिश, सामान्य डोंबिवलीकरांच्या यावर निश्चितच संतप्त प्रतिक्रिया असतील. काय नेमका परिणाम आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांवर दिसून येतोय? काय नेमकी प्रतिक्रिया येत आहे?
काही दिवसापूर्वीच Dombivali मध्ये 23 तारखेला मोठा स्फोट झालेला, त्यामध्ये 12 ते 15 जणांचा मृत्यू झालेला आणि ही जी आग आहे ही फेज 2 मध्ये 2016 जी कंपनी प्रोपेस कंपनी होती त्या बाजूला ही कंपनी आहे. त्यामुळे आजूबाजूचे लोक जे आहेत हे भयभीत झालेले आहेत, कारण की गेल्या वेळी सुद्धा असाच भयंकर असा स्फोट झालेला. त्याचप्रमाणे 23 गेल्या महिन्यात 23 तारखेला स्फोट झाला, त्यामध्ये 12 ते 15 जणांचा मृत्यू झालेला आणि आता पुन्हा एकदा स्फोट झाल्यामुळे नागरिक जे आहेत हे भयभीत झालेले आहेत.
अगदी आतिश, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अभिनव शाळेजवळ ही कंपनी होती. बहुधा शाळांना अजूनही सुट्ट्या आहेत, मात्र या संदर्भातली काय नेमकी परिस्थिती आहे?
नाही, जे अभिनवची शाळा आहे ना, आजूबाजूचे दोन जे शाळा आहे त्या मात्र कंपनीच्या खूप लांब आहे, त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम शाळेला होणार नाहीये. ही जी कंपनी जी आहे ती MIDCच्या मधल्या भागामध्ये आहे, त्याच्यामुळे तसं ह्या रहिवाशांना त्याचप्रमाणे जे हे आहे जे शाळा आहेत त्यांना याचा काही परिणाम होऊ शकत नाही.
अगदी साधारण तिथली परिस्थिती आवाक्यात लवकरच येईल का? काय नेमकी या संदर्भातली परिस्थिती सध्या दिसते आतिश?
हो, आता जो पाहता आवाक्यामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण की धुराचे लोट आहे, मात्र आग जी आहे ती आटोक्यात आलेली दिसते. अग्निशामक दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, त्यामुळे आगीवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आतिश, असे संपर्कात राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घ्यायची. zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा या बातमी संदर्भात Dombivali मध्ये पुन्हा एकदा आग डोम उसळलेला आहे. पुन्हा एकदा आगीची घटना Dombivali मध्ये एका केमिकल कंपनीमध्ये घडलेली आहे. प्रोबेस कंपनी, ज्या ठिकाणी आधी एकदा आग लागलेली होती त्याच शेजारी ही कंपनी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आगीचे लोळ उसळताना दिसतात. काळा धूर संपूर्ण डोंबिवलीतल्या आकाशामध्ये सध्या पसरलाय. अर्थातच डोंबिवलीतले नागरिक भयभीत झालेले आहेत. सातत्यानं डोंबिवलीतल्या MIDC मध्ये अशा आगीच्या घटना घडतात आणि पुन्हा एकदा भीषण अशी ही आग Dombivali MIDC मधल्या मध्यभागातल्या एका कंपनीला लागली. इंडो एमाइन्स असं या कंपनीचं नाव आहे. केमिकलची ही कंपनी होती. आगीनंतर धुराचे मोठे लोळ दिसतात आणि त्याचप्रमाणे जे केमिकल आहे त्यामध्ये स्फोटही होताना दिसतात. आपण पाहतोय दोन कॅमेऱ्यांनी दृश्यित झालेली ही चित्र आहेत. 12 जून 2024 ला आग लागली होती त्यावेळेसची आजची दृश्य आहेत. तर आणि 23 मे ला जी आग लागली होती अमुदान कंपनीमध्ये त्याची सुद्धा दृश्य आपण पाहतोय. आगीची भीषणता किती मोठी आहे हे या सर्व दृश्यांमधून दिसतंय. 2024 23 मे ला जी आग लागलेली होती अमुदान कंपनीमध्ये त्यावेळी सुद्धा अशाच मोठ्या प्रमाणामध्ये ही आग झालेली होती. आगीचा डोम उसळलेला होता, त्याचप्रमाणे धुराचे काळे लोट पसरलेले होते. जवळपास 12 ते 15 तिथल्या नागरिकांचा यामध्ये मृत्यू झाला होता. निश्चितच त्यामुळे एक प्रकारे भीतीचं वातावरण संपूर्ण डोंबिवलीमध्ये MIDC परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये असतं आणि सातत्यानं डोंबिवलीमध्ये अशा घटना पुढे येतात. आपण काही वेळापूर्वी मंत्री Ravindra Chavan यांच्याबरोबर बोललो. या संदर्भात सरकारची धोरणं आखण्याचं काम सुरू आहे, त्यांचं स्थलांतर इथल्या केमिकल कंपन्यांचं करण्याचं काम सुरू आहे. मात्र स्थानिक उद्योजकांनी नकार दिलेला आहे. कशा प्रकारे स्थलांतर करता येईल या संदर्भात सध्या चाचण्या सुरू आहेत. अर्थातच आज पुन्हा एकदा ही आगीची घटना घडल्यानंतर यावर तातडीनं मुख्यमंत्री काही पावलं उचलतात का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आज 12 जूनला लागलेल्या या आगीमध्ये आतापर्यंत सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र ही आग आटोक्यात आणणं सध्याचं खूप मोठं आव्हान अग्निशमन कर्मचाऱ्यांसमोर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सगळी कुमक मागवण्यात आलेली आहे फायर ब्रिगेडची. उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण Dombivali आजूबाजूच्या सर्व महापालिकांकडून ही कुमक मागवण्यात आली, ठाण्यामधून सुद्धा मागवण्यात आली आहे. त्यामुळे कशा प्रकारे ही आग लवकरात लवकर आता आवाक्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. इंडो एमाइन्स ही कंपनी आहे डोंबिवलीतली आणि MIDCतल्या मध्यभागी कंपनी आहे, त्या ठिकाणी ही मोठी आग लागली आहे. सुदैवानं आतापर्यंत यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाहीये. आतापर्यंतची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढतीये. डोंबिवलीकरांची सुरक्षा कशी वाऱ्यावर आहे. सातत्यानं प्रदूषणाच्या विळख्यात Dombivali अडकलेली पाहायला मिळते. वाढत्या प्रदूषणामुळे डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चाललाय. इथल्या कंपन्यांवर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाहीये. निवासी भाग आहे, कंपन्यांमध्ये केवळ 300 मीटरपेक्षा कमी अंतर आहे. अत्यंत लगत असा हा सगळा निवासी भाग आहे. कुठली दुर्घटना घडली तरी निवासी भागाला याचा फटका बसतो. यापूर्वीच्या आगीमध्ये सुद्धा आपण अनेकदा हे पाहिलेलं आहे आणि तक्रारी करून सुद्धा काही मार्ग निघत नसल्याची रहिवाशांनी खंत अनेकदा व्यक्त करून दाखवली आहे. zee 24 तासवर आम्ही इथल्या नागरिकांच्या या सगळ्या समस्या दाखवलेल्या होत्या. नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. अनेकदा या संदर्भात प्रशासनाकडे तक्रारी करून सुद्धा कुठलीही पावलं उचलली जात नाही आणि सातत्यानं अशा दुर्दैवी घटना मात्र डोंबिवलीमध्ये घडतच राहत आहेत.
Zee 24 taas.